महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे. पूर्ण भाजप कार्यकर्ते आणि आम्ही सगळे पदाधिकारी मिळून आज परभणी महानगरच्या वतीने परभणीमध्ये विविध दहा ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज केलेला आहे. आज दुपारी बारा वाजेपर्यंत वेळ प्रत्येक ब्लड डोनेशन बूथला आम्ही भेट देऊन रक्तची बॉटलची संख्या जवळपास आता दोनशे ऐंशीच्या जवळपास गेलेली आहे. निश्चित पाच वाजेपर्यंत संपूर्ण मंडळामध्ये पाचशे बॉटल होतील अशी अपेक्षा आहे. मी परभणीकरांना विनंती करतो की कोणी जर राहिलं असेल तर ब्लड डोनेशन कॅम्पला भेट देऊन आपलं रक्तदान करावे आणि पुढील निरोगी आयुष्यासाठी देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा द्याव्यात अशी माझी विनंती आहे. जवळपास मागच्या तीन तासापासून आम्ही सर्व स्टॉलला भेटी देत आलो. प्रभागातील नागरिकांचा, शहरातील नागरिकांचा या डोनेशन कॅम्पला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि निश्चित आम्ही जे आम्हाला टार्गेट आहे ते पाचशे बॉटलचं आम्ही तयार करू आणि या टार्गेटनुसार आम्ही जर त्यांना शुभेच्छा देऊ एवढीच माझी विनंती राहील आणि मी माझे दोन शब्द.